करवीर तालुक्यातील कणेरीवाडी इथं सरपंच आणि ग्रामसेवकानं दलित वस्ती सुधार निधीचा अन्य ठिकाणी केवळ कागदोपत्री वापर केलाय. त्यातून सुमारे सत्तर लाख रुपये निधीचा गैरवापर आणि अपहार झाल्याचा आरोप आरपीआय आठवले गट युवक आघाडीनं केलाय. या प्रकरणाची चौकशी व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देणारं निवेदन आज जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांना देण्यात आलं.
केंद्र सरकारच्या वित्त आयोगाकडून Kolhapur जिल्हा परिषदेला आलेल्या निधीचा योग्य कारणांसाठी वापर होत नाही असा आरोप आजवर विविध राजकीय आणि सामाजिक संघटनांनी केलाय. आज आरपीआय आठवले गट युवक आघाडीनं करवीर तालुक्यातील कणेरीवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच शोभा खोत आणि रमेश कारंडे यांच्या मनमानी कारभाराचा नमुना उजेडात आणलाय. या दोघांनी संगनमतानं कणेरीवाडीमध्ये बौद्ध वस्ती नगर, लक्ष्मीनगर, रोहिदास नगर अशा नगरांची कागदोपत्री निर्मिती केली आणि या प्रभागात दलित वस्ती सुधारणेसाठी उपलब्ध असलेला सत्तर लाख रुपये निधी खर्च झाल्याचं केवळ कागदोपत्री दाखवलंय. हा निधी दलित वस्तीऐवजी अन्य खुल्या प्रभागात वापरल्याचा आणि त्यातून मोठा अपहार केल्याचा आरोप युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांनी केलाय.
कणेरीवाडी तालुका करवीर या गावामध्ये संबंधित ग्रामसेवक व संबंधित सरपंच यांनी दलित वस्तीचा निधी दलित वस्तीमध्ये न वापरता त्याचा इतर ठिकाणी गैरवापर केलेला आहे. त्या ठिकाणी मागासवर्गीयांची फक्त एक एकच घरं आहेत, परंतु बौद्ध समाज, मातंग समाज, चर्मकार समाज वस्ती अशी सांगून जिल्हा परिषदचा जवळजवळ साठ ते सत्तर लाखाचा निधी संबंधित अधिकाऱ्यांना व संबंधित ठेकेदारांना हाताशी धरून हा निधी मागासवर्गीय वस्तीमध्ये न खर्च करता तो इतर समाजामध्ये खर्च केला. या कारण का आमच्या एका अधिकाऱ्यांनी माहितीचा अधिकार टाकला. माहितीच्या अधिकाऱ्यामध्ये हा अपार ब दलित वस्तीचा निधी झाला, काम झाल्यानंतर त्या ठिकाणी बोर्ड लागायला पाहिजे होता की दलित वस्ती दलित वस्ती योजना आणि त्या ठिकाणीची रक्कम त्या ठिकाणी त्या माहितीच्या अधिकारामध्ये असं स्पष्ट झालेलं आहे की तिथं बोर्ड पण नाही आणि त्या माहितीच्या अधिकारामध्ये ती कामच दिसून येत नाही. त्यामुळं अपार शंभर टक्के झालेला आहे असं माहितीच्या अधिकारामध्ये स्पष्ट दिसून येत आहे.
सरपंच आणि ग्रामसेवकांच्या या मनमानी कारभाराची चौकशी करावी, अन्यथा जिल्हा परिषदेसमोर आरपीआय आठवले गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देणारं निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांना देण्यात आलंय. यावेळी संजय लोखंडे, प्रजोक्त सूर्यवंशी, संतोष कांबळे, योगेश आजाते, मनोज कांबळे, अविनाश कांबळे, प्रकाश कांबळे, अमर कांबळे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.